नमस्कार, Teach With Kiran या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण International Boundaries of India म्हणजेच भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग पाहूया. भारताची आंतरराष्ट्रीय सीमा ही पश्चिमेला पाकिस्तान या देशासोबत आहे. उत्तरेला नेपाळ, भूटान आणि चीन या देशांसोबत भारताची आंतरराष्ट्रीय सीमा आहे आणि पूर्वेला भारताची आंतरराष्ट्रीय सीमा ही म्यानमार आणि बांगलादेश या दोन देशांसोबत आहे. भारत पाक सीमा ही जगातील सर्वात जास्त संरक्षित सीमा मानली जाते. भारत पाक सीमा ही सर रॅडक्लिफ यांनी रेखाटली होती. ते एक ब्रिटिश वकील होते. त्यांच्या नावावरून या सीमेला रॅडक्लिफ लाईन असे नाव पडले. भारताची आंतरराष्ट्रीय सीमा ही भारतातील केंद्रशासित प्रदेश लडाख आणि जम्मू काश्मीर या दोन केंद्रशासित प्रदेशासोबत भारताची आंतरराष्ट्रीय सीमा ही पाकिस्तानसोबत आहे. त्यानंतर भारतातील पंजाब, राजस्थान आणि गुजरात या राज्यांसोबत भारताची आंतरराष्ट्रीय सीमा ही पाकिस्तानसोबत आहे. त्यानंतर पुढची सीमा आहे नेपाळची. भारत नेपाळ ही खुली आंतरराष्ट्रीय सीमा आहे. ती सतराशे एक्कावन्न किलोमीटर लांबीच्या सीमेमध्ये हिमालयीन प्रदेश तसेच सिंधू आणि गंगेच्या खोऱ्याचा समावेश होतो. नेपाळ आणि ब्रिटिशांच्या अठराशे सोळाच्या सुगौली करारानंतर सध्याची ही सीमा मर्यादित करण्यात आलेली होती. भारतीय स्वातंत्र्यानंतर तीच सीमा भारत आणि नेपाळची आंतरराष्ट्रीय सीमा म्हणून ओळखली जाते. भारताच्या एकूण पाच राज्यांना नेपाळची सीमा लागून आहे. त्यामध्ये उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या भारतातील राज्यांसोबत नेपाळची आंतरराष्ट्रीय सीमा आहे. त्यानंतर पुढील सीमा आहे भारत आणि चीनची सीमा. भारत आणि चीनची सीमा ही तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबीची आहे. भारतातील लडाख हे केंद्रशासित प्रदेश आणि हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या या भारतातील राज्यांसोबत चीनची आंतरराष्ट्रीय सीमा आहे. त्यानंतर पुढची सीमा आहे म्यानमारसोबत. भारत आणि म्यानमारची सीमा ही सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर लांबीची आहे. त्यामध्ये अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम या भारतातील राज्यांसोबत म्यानमारची सीमा लागून आहे. त्यानंतर पुढील सीमा आहे भारत बांगलादेश सीमा. भारत बांगलादेश सीमा ही चार हजार शहाण्णव किलोमीटर लांबीची सीमा आहे. त्यामध्ये भारतातील पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या भारतातील राज्यांसोबत बांगलादेशची सीमा आहे. त्यानंतर पुढील देश आहे भूटान. भूटानसोबत भारताची सहाशे नव्याण्णव किलोमीटर लांबीची सीमा आहे. त्यामध्ये भारतातील सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश या भारतातील चार राज्यांसोबत भूटान या देशाची सीमा लागून आहे.